तर ही आहे सायलीची सिस्टर सिया. तर आता चाललेलं आहे सायलीच्या घरी आम्ही.
चांगलं वाटलं तुम्हाला भेटून.
हो, मला पण सिया.
आम्हाला पण खूप छान वाटलं भेटून तुम्हाला.
आणि शौर्य इकडे सनरूफ मध्ये थांबून सगळं नाईट व्ह्यू पाहतोय गोव्याचा. काका स्वतः ड्राईव्ह करतायत. We are so happy now.
झालंय गोव्यामध्ये हो,
बॅन झालं? हो, हो.
बरं आहे गोव्यामध्ये.
कारण जास्तच हे केलं ना त्यांच्यानी, मग ते बॅन.
हां, जास्त, हां बरोबर, जास्त एक्सकवेशन केलं काय?
हा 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 हा. माझं झालं.
हां.
चला मावशीच्या घरी आलो आपण.
कोकणीच बोल, कोकणीच बोलते मी आता.
मावशी कोकणीच बोलतो. हा, सायलीच्या घरी आलोय आम्ही.
Welcome, welcome.
ओ काकू,
Shaurya.
अरे आजीला ऑलरेडी तुझं नाव माहिती आहे.
काकू नमस्ते.
नमस्ते काकू, कशा आहात?
नमस्ते नमस्ते, या. Welcome to Goa.
Thank you काकू.
Shaurya,
अरे
very good.
नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली आणि हा सगळा आपला परिवार मनापासून स्वागत करतो. तर मी जे तुम्हाला मगाच्या म्हणजे जो आमचा कालचा व्हिडिओ होता त्यात सांगितलं होतं आम्ही गोवा ट्रिपला आलेलो आहोत आणि गोवा ट्रिपचं मेन मुख्य अट्रॅक्शन काय असणार आहे ते म्हणजे मी माझ्या ह्या गोव्यातल्या एका फॅमिलीला भेटायला आलेली आहे. तर तुम्ही मागच्या व्हिडिओत पाहिलंच एक 4-5 व्हिडिओ पूर्वी एक व्हिडिओ आला होता सायलीसोबतचा माझा. तर आज मी आलेली आहे सायलीच्या घरी आणि गोव्यामध्ये. तर हे मी सायलीच्या फॅमिलीची ओळख करून देते तुम्हाला. तर हे सायलीचे बाबा आहेत दिलीप काका, दिलीप वेर्णेकर काका, आणि त्यानंतर ह्या आमच्या काकू आदिती काकू आणि ही
दिली आदिती काकू.
सिया.
सिया, सायलीची छोटी बहीण सिया. तर ह्या असा सायलीचा परिवार आहे.
आणि हा कोण आहे?
आणि हा तर तुम्ही ओळखताच, आणि छोटा
आमचा छोटा भाऊ.
हा.
भाऊ सियाचा. आज भाऊ नाही, छोटा मावशी आहेस तू त्याची,
वा.
हा,
मावशी. तर आम्ही खूप खूप म्हणजे ही गोव्याची खरं तर ट्रिप काका काकूंना भेटण्यासाठीच प्लॅन झालेली आहे आमची. आणि मी त्या व्हिडिओत पण तुम्हाला सांगितलं होतं कसं शक्य होईल माहीत नाही, पण आम्ही आमचा नक्की प्रयत्न करू. आणि मी माझा दिलेला शब्द पाळला, मी आले काका काकूंना भेटायला.
हा, नक्की शब्द पाळलेला आहे.
आम्ही इथे शब्द पाळला काका, आणि मी तुम्हाला गोव्यामध्ये 15 तासांचा कालचा जर्नी करून फायनली आम्ही इथे गोव्यात आलो.
हा.
आणि आज मी माझ्या गोव्यातल्या घरी येऊन मस्त इथं आस्वाद घेणार आहे आजच्या काकूंच्या हातच्या जेवणाचा. आणि खूप छान वाटतंय. आणि एवढे प्रेमळ काका काकू आहेत, जशी सायली जितकी गोड होती त्याहूनही गोड हे काका काकू आहेत. आणि खरंच ते इतके लकी आहेत, सायली पण लकी आहेत की इतके प्रेमळ, इतके साधे आई बाबा तिचे आहेत. अगदी मला माझ्या आई बाबांचीच आठवण आली, ते देखील असेच आहेत आणि मला माझ्या घरात आल्याचाच फील आला. तर आपण जास्त वेळ न घालवता आपण काकांशी गप्पा मारूयात की काकांना कसं वाटतंय.
आणि हा दुसरं एक मला मेन्शन आवर्जून करायचंय, ते म्हणजे काका, आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो आहोत इथनं 15-20 मिनिटं काका, 15 मिनिटाचा वगैरे रस्ता आहे इथनं, अमिगो प्लाझामध्ये, तर तिथे आमचा स्टे आहे.
15 मिनिटं.
तर तिथे काका आम्हाला खास स्वतःची गाडी घेऊन न्यायला आले आणि आता ते सोडवायला पण येणार आहेत. आणि खूप छान वाटतंय आम्हाला की एवढं.
Amazing driver.
हम्म.
आणि काका is amazing driver, शौर्याने कमेंट पण दिली.
हम्म.
<laughs> तर असे हे काका, तर काका बोलतील आता तुमच्याशी थोडे.
आता मेन सांगायचं म्हणजे <clears throat> हे आमचे दादा आहेत, ते देवाच्या रूपाने आम्हाला असे भेटलेले आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे सहसा याचा स्वभाव असा मी कुणामध्ये बघितलेला नाही.
हम्म.
म्हणजे सहसा असे, म्हणजे मला मराठीत जमत नाही सांगायला, पण तो
हा
माणसे मिळत नाही.
दुर्मिळ असं वाटलं.
सहजा असली
हा.
हा, भेटत नाहीत.
माणसं
हा,
हम्म.
या लाखामध्ये एक मिळणार अशी माणसं, त्या इतका जबरा आहे त्याचा.
<laughs> अरे बापरे. हा,
हम्म.
Coconut.
हम्म.
कोकणात नाही समजत आपल्या महाराष्ट्रात कोणाला
पण देवाच्या रूपानं हे ते म्हणतात ते
आम्हाला भेटले.
भेटले.
हम्म.
हा,
माणसाच्या रूपानं देवमाणूस आम्हाला भेटला.
आय.
हा.
माणसाच्या रूपाने देवमाणूस आम्हाला भेटले.
<laughs> खूप खूप धन्यवाद काका.
हम्म.
हे मी केव्हापासून म्हणत होतो, ते आता तुम्हाला कॅमेरावरती मी सांगितलं.
हम्म.
हो.
न चुकता व्हिडिओ पाहणारे आणि कायम कमेंट करणारे आपल्या व्हिडिओजला आणि मनापासून कमेंट करणारे म्हणजे हे आपले काका काकू.
हम्म.
आणि त्यांचा स्वतःचा बिझनेस आहे, काकांचा खाली शॉप आहे, ते पण आपण नंतर पाहू. आणि एवढा त्यांचा बिझी शेड्यूलमधनं ते वेळ वेळ काढून, आत्ताच मगाशी गप्पा मारताना काकूंनी सांगितलं की दुपारी जेवताना आणि रात्रीचं डिनर करताना ते वेळात वेळ काढून आपले न चुकता व्हिडिओज पाहतात आणि वेळ मिळेल तेव्हा ते आवर्जून कमेंट करतात आणि व्हिडिओज पाहतात, तर ते टीव्हीला मोठ्या स्क्रीनवर व्हिडिओज पाहतात आणि त्या
हा.
हम्म.
सिया त्यांना हेल्प करते. आणि सिया पण खूप खूप गोड आहे, अगदी सायलीसारखीच. तर म्हणजे सायलीचाच भास होतोय तिच्याशी गप्पा मारताना मला. <laughs> सायली, तुला पण आम्ही खूप मिस करतोय. सायली तू असती तर अजून छान वाटलं असतं आम्हाला, <laughs> म्हणजे आपली फॅमिली पूर्ण झाल्यासारखं वाटलं असतं.
हा, ती असली तर. हा.
हम्म.
हा.
<laughs> पण it's okay Sayali, तू पण ये लवकर, आम्ही आई बाबा वाट बघतायत तुझी इकडे. काकू तुझ्यासाठी खूप छान छान डिश करण्यासाठी रेडी आहे तिकडे.
रेडी आहे, रेडी आहे.
हम्म.
अगदी तुला तुझ्या आवडीचं सगळं खाऊ पिऊ घालणार आहे जोपर्यंत तू इथं आहेस तोपर्यंत. <laughs> आणि ह्या आमच्या काकू, काकू पण खूप गोड आहेत.
हम्म.
काकू तुम्ही बोला, काकूंना थोडं मराठी, काकूंचं पण छान बोलतायत काकू
मी काय ये नाही.
हा, एकतर काका काकूंचा हा गैरसमज झालाय की त्यांचं मराठी एकदम चांगलं नाहीये.
मराठी.
आम्हाला तर खूप छान वाटलं त्यांचं मराठी, खूप भारी मराठी. आणि मराठी आणि भाषेपेक्षा पलीकडे जाऊन ते इतकी चांगली माणसं आहेत की काकून बोलायच्या आधी मी एक मिनिटं सांगतो की जेव्हा कोणीतरी एवढ्या लांबनं आमच्यावर विश्वास टाकतं, काकांनी तर खूप मोठे शब्द वापरले, तेवढ्या शब्दासाठी आम्ही पात्र नाहीये, पण काका जो विश्वास काकांनी एवढ्या लांबनं दाखवला ना, तर आमचा आयुष्यभराचं ते आता हे राहील, आमची जबाबदारी राहील की तो विश्वास तसाच पाळणं आणि त्या विश्वासाला पात्र राहणं, आणि आम्ही राहू काका 100%.
पात्र राहणं. हा.
मला एवढा काय म्हणतात, आम्ही एवढं कौतुक ऐकलेलं नव्हतं कधी, जेवढं काकांनी आमचं तर म्हणजे आल्यापासून केलेलं आहे. तर खूप छान वाटतं असं ऐकून. आणि जेव्हा जेव्हा असं कोणतरी एवढ्या लांब अंतरावरून आपल्यावर विश्वास टाकतं, माहीत नसताना विश्वास टाकतं, फक्त आपले चार चार शब्द ऐकून कुणी विश्वास टाकतं, तेव्हा त्या बोलणाऱ्याची जबाबदारी फार वाढते. आणि अशी आम्हाला वाढल्यासारखी आज जाणीव होती, पण आम्ही ती पाळू 100%.
नक्कीच नक्कीच.
नाही, तुम्हाला मी व्हिडिओवरती जे शब्द तुम्ही बोलता त्याच्यावरच तुम्हाला मी पारखलं की तुम्ही कसे माणूस आहात ते.
का?
सहजा असं घडत नाही, अशी माणसं भेटत नाही.
काका आम्ही अगदी तसेच आहोत, अगदी साधं
तसं नाही.
तसं नाही, तसं नाही.
कुटुंब आणि तसंच आणि असावं, म्हणजे कुठेही
हो.
आता
हा.
मोठेपणा नको.
तुम्हाला भेटल्यावर कळलं की आहे तर आमच्या बरोबरचीच माणसं साधे माणसं आहे.
हा, आम्ही सेम आहे.
हा, बरोबर बरोबर. आणि आम्हाला असं म्हणजे मी नेहमीच तुम्हाला आवर्जून एक वाक्य सांगत असते, जिथं कुठं आम्ही भेटतोय गेले काही दिवस नवीन फॅमिली ॲडिशन होत चालली आमच्या फॅमिली फ्रेंडमध्ये, किंवा काका काकूंसारखे खूप छान लोक आम्हाला भेटतायत आमच्या, आणि खरंच खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आम्ही खरंच खूप दोघंही नशीबवान आहोत, आम्ही तिघं एवढे आम्हाला आशीर्वाद त्यांचे भेटतायत आणि असेच आशीर्वाद राहू दे. काका काकूंना 2 मुली आहेत, पण आता तिसरी मुलगी भेटलेली आहे.
हा. हा.
<laughs> आणि काय बोल, हो येस येस नक्की.
आणि मला दीदी.
<laughs> खूप छान वाटतंय मला.
आपण परत बॅक टू ओरिजिनल, आपण काकूंना बोलायला येणार होतो ऐकून.
येस, हा काकू तुम्ही बोलणार आणि खूप छान मराठी बोलताय काकू तुम्ही, खूप छान.
मी काय बोलू?
सांगू
हां.
काय बोला काकू?
काहीतरी सांगू, तुम्ही येऊन आम्हाला खूप छान वाटलं तसं सांग.
हम्म.
न्यायासाठी
हम्म.
आता ते सांगले जरा मला.
नाही, तू सांग.
हम्म.
नाही सांग
नाही काकू सांगा ना.
ए ना ना.
हा सांगा काकू सांगा, काय नाही.
इतक्या लांबून तुम्ही इथं आमच्या घरी आलं म्हणून
कसं भेटायचं.
हम्म.
मला खूप आनंद झाला.
Thank you काकू.
हां.
आणि म्हणजे आम्ही जेव्हा ऑस्ट्रेलियात होतो तेव्हाच ट्रिपचा प्लॅन करत होतो
हा
हा.
जायचं, आणि गोव्यात काका काकूंना खास भेटायचंच. ही ट्रिप खरं तर काका आम्ही कोकणात पण जायचा विचार करत
हा.
हा
होतो, पण म्हटलं की फॅमिली सोबत चाललोय तर कोकणात नाही, आपण गोव्यालाच जायचं.
हा.
आणि खास
हा
हम्म.
तुम्हाला भेटण्यासाठी खरं तर ही ट्रिप झालेली आहे. <laughs> आणि सिया तुला भेटून
लकी आहे.
हा, आम्हाला पण चांगलं वाटलं,
खूप छान वाटलं.
हम्म.
त्याखातीर आम्ही खूप आभारी आहोत तुमचे.
खरंच येऊन चांगलं वाटलं.
हा
हो, इतकं लांबून येणं म्हणजे
हं.
हम्म.
काय.
हा, सोपं नाही.
सोपं नाही.
हा.
हा तर नाही काका असं काही नाही.
हां.
आणि आपण पण चांगली लोक जाणतो, म्हणजे बोलल्यानंतर किंवा आपल्याला समजतंच की सायली पण घरी येऊन गेल्यानंतर ज्या टाईप सायली म्हणजे भावनिक झाली होती, म्हणजे इमोशनल, तिला पण खूप छान वाटलं होतं.
हम्म.
आणि काका काकूंना पण आम्ही शब्द दिलेला आहे की आता तुम्ही निश्चिंत राहा जोपर्यंत सायली तिथं आहे. म्हणजे आता सायली तिच्यावर म्हणजे जबाबदारी काय म्हणजे जे आहे आई वडील म्हणून, पण एक मोठी मुलगी आहे तुमची,
हा. बर, मुलगी आहे म्हणून.
हा हा हा
काळजी घ्यायला काही अडी अडचण आली तर एक फोनवर आम्ही कधी पण अवेलेबल आहोत, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा
हा.
हां.
इकडे, काही टेन्शन नाही सायलीचं, आम्ही आहोत. आणि आम्ही आलोय त्यानंतर मस्त गप्पा झाल्या आमच्या आणि पूर्ण घर आम्हाला काका काकूंनी फिरून दाखवलं. खूप छान घर आहे सायलीचं, मस्त घर आहे. आणि
एक गोष्ट फक्त ऍड करायची की काका काकूंच्या घरात पेंटिंगचं काम चालू
हां.
हा.
आहे. गेले 3 दिवस झाले ते घरात भरपूर पसारा, आपण सगळ्यांच्या घरात आपण जेव्हा कामं चालू असतात, बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर येतात, कामं करतात आणि भरपूर पसारा असतो.
हो बरोबर.
आज आम्ही काकांच्या मोबाईलमध्ये असे व्हिडिओ बघितले की ते किती रशमध्ये त्यांनी ते इनफ क्लीन केलं की आम्ही येणार आहे म्हणून. म्हणजे
हा
हा.
हां.
एवढ्या 11th आवरला आमच्या येण्यामुळे थोडा इनकन्व्हिनियन्स झाला त्यांना, पण त्यांनी आम्हाला कळून दिलं नाही, कारण त्यांना असं वाटत होतं की आम्हाला
झाला. हा
नाही.
कळून दिलं तर कदाचित आम्ही म्हणू की आपण बाहेर भेटू किंवा असं काहीतरी.
हा
तसं आम्ही म्हटलं नसतंच, आम्ही पसाऱ्यात येऊन पण बसलो असतो आणि उलट थोडीफार मदतच करून गेलो असतो.
बसलो असतो, मदतच केली असती.
पण काका काकूंना ते वाटणं, 2-3 दिवस ते पळणं आणि त्याच्या मागं म्हणजे सियाचा पण भरपूर हातभार लागणं.
आहे. हा
आम्ही ते सगळे व्हिडिओ बघितले आत्ताच 2 मिनिटापूर्वी की किती पसारा घरात होता आणि आत्ता घर किती प्रेझेंटेबल करून ठेवलंय.
हा काकांनी दाखवले आम्हाला किती प्रेझेंटेबल खरंच.
तर म्हणजे नुसतं हे नाहीये की ओढ किती असती, आपली माणसं येणार आहेत तर त्याच्यासाठी सगळं सेटअप रेडी करायला पाहिजे. ही जी धावपळ होती ना काकांची, ती त्याच्यातनं दिसती.
हा
आम्ही आधी पण 2-3दा फोनवर बोललोय का, म्हणजे
हां.
हा, बोललो.
बोललो होतो, व्हिडिओ कॉल झाला होता एकदा.
मेसेजिंगवर बोललोय काका काकूंशी, कारण की जेव्हा पहिल्यांदा एक काकांची कमेंट ईमेल आली होती की जेव्हा त्यांना त्यांच्या मुलीबद्दल थोडी काळजी वाटत होती, यांची साहजिक आहे. मला असं वाटतं जेवढे युट्यूबर्स आता जर कोणी युट्यूबर्स बघत असतील बाहेरच्या देशात नाही इतर देशात कोणी चॅनल्स त्यांचे असतील तर त्यांनी एक लक्षात घ्या, तुम्हाला आलेल्या कमेंटमध्ये हाय प्रायोरिटी कुठल्या कमेंटला ठेवली पाहिजे, त्या अशा कमेंटला ठेवली पाहिजे की जे आपल्या मुला मुलींची काळजी व्यक्त करतात. अशा पॅरेंटच्या कमेंटला नंबर 1 प्रायोरिटी द्या तुम्ही. त्याच्यानंतर करिअर असेल, लोकांचे प्रश्न असतील त्यांना प्रायोरिटी द्या.
हम्म.
त्यानंतर कुणाला तरी जनरल कॉल करायचे असतील तर करा. मला माहिती की युट्यूबर बनल्यानंतर वेळ भेटत नाही अशा गोष्टी करायला. दीपालीला बी वेळ नसेल तर कधी मी काम करतो तिचं थोडंफार बॅकग्राऊंडला, कधी मी माझ्या कामांमध्ये बिझी असेल तर ती मला हेल्प करते. पण प्रायोरिटी कशाला द्यायची ते नक्की ठरवा, कारण की जेव्हा एक आई वडील आपल्या मुलीची काळजी करत असतात दुसऱ्या देशातनं, तर ती किती हाय प्रायोरिटी असली पाहिजे आपण सगळ्यांनी जाणीव केली, त्याची जाणीव ठेवली पाहिजे, लक्षात ठेवलं पाहिजे. कारण आपण पण देश सोडून आलोय बरेचसे जण आणि आपल्या आईवडिलांनी आपल्या मागं किती काळजी केली हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म.
तर त्यामुळे ती प्रायोरिटी लक्षात घ्या. बाकी असे असे काका काकू जगात सगळीकडे असतील, भारतात खूप ठिकाणी असतील, सगळे काय आम्हालाच कॉन्टॅक्ट करतील असं नाहीये, सगळ्यांच्या मुली मुलं परतमध्येच असतील असं नाहीये. तुम्ही जिथनं कुठनं युट्यूब व्हिडिओ करत असाल तिथले कुठं जर कुणाचे स्टुडंट असतील, कुणाचं
हम्म. कोणाला मदत लागली तर नक्की
हा, मदत
कुणी असेल
मदत करा.
लागली तर
हा
मदत
करा मदत करा.
तर
मदत करा.
करायला पाहिजे.
ती जाणीव ठेवा
हम्म.
हां.
नक्की आणि थोडीफार जेवढी हेल्प करता येईल, किमान म्हणजे आपुलकीचे 2 शब्द एवढेच पाहिजे असतात,
हम्म. तुमच्या परीने हा पाहिजे
हां, पाहिजे. हां.
हा.
असतात. हा
खूप काय नसतं पाहिजे कुणाला, आपुलकीचे 2 शब्द पाहिजे असतात आणि एक आधार की जेव्हा आपल्या कोणी अडचणी असेल तर आम्ही सगळे बरोबर असतो,
हम्म. बरोबर असतो.
हां, बरोबर सर.
हे दोन आधारच, आपुलकीचे शब्दच, आधाराचे शब्दच खूप ऊर्जा देऊन जातात.
एवढा छोटासा आधार पाहिजे असतो फक्त. तर ते द्यायला कमी नका पडू कधी असं मला वाटतं. आणि बाकी तर काय आशीर्वाद भरपूर मिळतात काका काकूंचे, ते आम्ही कमी आधार देतो, आम्हालाच मोठा आशीर्वाद मिळतो फक्त.
हा.
<laughs> हा, खूप.
<coughs> त्यामुळे खूप फायद्याचा डील आहे म्हणजे खूप.
हम्म.
नाही, तुम्ही सांगितलेलं एकदम
खरंय खरंय. हा
नाही, इतक्या लांबून आला तुम्ही ना,
एकदम बरोबर आहे आणि
हां.
आम्हाला छान
असंच व्हायला पाहिजे.
हम्म.
हा,
हा, असंच व्हायला पाहिजे,
असं व्हायला असं आम्हाला
व्हायला पाहिजे. खरंय.
दुसऱ्यांना मदत
वाटतं.
हा, खरंय.
करायला पाहिजे.
हां.
हा,
आम्ही युट्यूबर नाही, पण आम्हाला असं व्हायला पाहिजे असं वाटतं.
हां. कारण
हो.
वाटत
सामाजिक जाणीव प्रत्येक काय करतो आपण, त्याच्यात थोडी सामाजिक जाणीव पाहिजे.
हां. हां.
काका जसे तुम्ही म्हणले की तुम्हाला माझं एक वाक्य आवडलं की आपण ज्या समाजात आलो त्याला
ते वाक्य हां,
हा.
आपण दिलं पाहिजे काहीतरी.
काहीतरी देणं लागतो.
काहीतरी देणं लागतं.
हां. तर
त्याच्यावर मी तुम्हाला पकडलं की तुम्ही कसं माणूस आहे.
हां.
त्याच्यावर मी तुम्हाला ओळखलं की तुम्ही फॅमिली कशी आहे.
हा.
हां. तर <laughs>
आता आपण खाऊ.
हो,
आता आता खाऊ
खा खा खा.
भूक
हा
हा, आता खा.
लागली.
बनाना आजीने काढून
खाऊया.
शी आहे, पळपाट करून दे मला.
ठेवलंय.
कोलवाला खाऊया आता, कोलवा.
आणि इथे हे चिप्स मगाशी आम्ही घर पाहताना काकांनी अख्खा बॉक्स भरून खाली ठेवलाय, तर ही माळच चिप्सची शौर्याला दिली आहे. आणि आम्ही छोटेसे गिफ्ट आणले काका काकूंसाठी. मेन म्हणजे आम्ही जे गिफ्ट पॅक करून ठेवलं होतं ते आम्ही तळेगावमध्ये विसरून आलेलो आहे,
हां.
हा.
त्यामुळे आम्हाला इथे येऊन घ्यावं लागलं.
तसं काही नाही.
आणि ते तुम्ही गोड मानून स्वीकाराल
नाही नाही, तसं
हां.
असं आम्हाला वाटतंय.
काही नाही, आम्हाला गिफ्ट.
तसं गिफ्ट द्यावं असं काहीच नाही.
हा, असं काही नाही.
नाही नाही नाही, असं नाही. आमच्याकडून फुलाची पाकळी काका.
तुम्ही इतकं लांब आला ते खूप उपकार झाले.
तसं नाही, तसं नाही. आधी आपण काकूंना देऊयात
हा.
हां.
पहिलं. हे काकूंसाठी ही शॉल आहे काकू, तुम्हाला नक्कीच आवडेल.
हा.
हे तुमच्यासाठी शॉल काकू. ही अशी ही खास ह्याची काश्मीरी शॉल आहे ही.
हा, काश्मीरी.
हा, काकूंसाठी.
हम्म. आणि हे
आणि हे काका, सिया तू पण ये.
या या.
आणि हे छोटेसे बाप्पाची मूर्ती काका तुमच्यासाठी आमच्या तिघांकडून.
हम्म. पाय पडू आपण.
पाया पण पडलं पाहिजे. शौर्य, आजी आजोबांच्या पाया पडा.
केलंय.
हो, ती पण चालते.
ओके.
हा, देव बरे.
देव बरे करू. देव देव बरे करू.
मला एवढं सांगत आहे.
हा बरं. हा,
देव बरे करू.
होय.
हम्म.
टच केलं तू बाबांच्या पायाला? हा, व्हेरी गुड.
देव बरे करू.
असेच आशीर्वाद राहू द्यात काका.
हा.
हा, देव बरे.
आमचे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहे.
हा, पाठीमागे आहे.
हेच महत्वाचं असतं काका, बाकी दुसरं काही नको,
आशीर्वाद पाठीमागे
काही नको.
काही नको, बाकी दुसरं काही नको.
आहे.
काका काकूंच्या फॅमिलीमधले अजून दोन नवीन मेंबर आहेत, तर ते पण मी तुम्हाला इंट्रोड्यूस करून देते.
हा.
तर ही छोटीशी बिल्ली, तिचं नाव काय काका?
बिल्लू.
बेल्लू. आणि ती आहे सुकी.
चुकी.
छोटंसं कासव आहे तिथे पाहू शकता, ते पाळलेलं आहे म्हणजे घरात. आणि मी पण घेणार ते हातामध्ये.
हे जरा थोडं.
हा, ओके,
काही करत नाही.
नाही पडणार.
काय नाही ना करणार?
नाही, काय करत नाही.
हा, मी पकडले आता. अरे बाप रे, पहिल्यांदा मी असं काहीतरी हातात घेतेय लाईव्ह. शौर्य, कसं वाटतंय तुला?
नाही, मला नको.
नको घाबरला शौर्य.
घाबरला घाबरला.
ते
तुम्हाला घ्यायचंय?
नाही,
हिला पण घे.
हातात घ्यायचंय?
आता त्याला
सोडू?
नाही,
थोडीसा.
पकडा, नीट पकडा.
नाही, थांब.
नाही, नाही, नाही.
शौर्य नाही काय करणार ते सुकी ना.
Papa's gonna drop it.
घे, हिला घे.
अरे बापरे.
नाही, Mama.
Hello, है ना बिल्लू?
हो, बेटा बेटा.
ही झोपेमध्ये आहे,
झोपली आहे का?
अरे.
झोपेचा टाइम झालाय तिचा, गेली सुखी आता.
झोपेमध्ये आहे.
सुखी गेली, बिल्लू पण गेला. तर अशा पद्धतीने अतिशय छान टाइम काका काकूंसोबत आणि सियासोबत आम्ही स्पेंड केला. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला खाली कमेंट करून तुम्ही नक्की सांगू शकता. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि शेअर करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आपले हे काका काकू कसे वाटले हे पण मला खाली आवर्जून तुम्ही कमेंट करून सांगू शकता.
तुम्ही नक्की इतके लांब होऊन आम्हाला आमच्या उतराला मान देऊन भेटायला आला, त्या म्हणजे काय म्हणतात त्याला माहीत नाही.
धन्यवाद, आभार.
धन्यवाद.
हां.
आभार.
धन्यवाद, धन्यवाद आणि आम्ही आभारी आहोत.
आहे.
हां, thank you काका, thank you.
हो काका, thank you thank you thank you काका अँड काकू अँड सिया.